नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय बाप्पाच्या प्रसादासाठी कांदा लसूण विरहित खिचडी. अप्रतिम चवीला, बनवायला खूप सोपी, अगदी पटकन बनेल आणि दररोज बाप्पाला काय नैवेद्य दाखवावं हा जर प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर चला आता वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. ही खिचडी बनवत असताना काय काळजी घ्यावी जेणेकरून खिचडीचा गिजगा होणार नाही, अगदी सुटसुटीत मोकळीसक मऊसर ही खिचडी तयार होईल. आणि खिचडी करत असताना काही खास टिप्स जेणेकरून अगदी चव अप्रतिम येईल. तर खिचडीकरता बासमती तांदळाचा वापर करा जेणेकरून दिसायलाही आकर्षक दिसेल आणि खाण्यासही जास्त चविष्ट लागेल. आंबेमोहरसुद्धा वापरू शकता. आता सुमधुर किंवा अगदी अप्रतिम चवीची खिचडी हवी असेल तर इंद्रायणी तांदूळ, आंबेमोहर तांदूळ किंवा बासमती तांदूळ तुम्ही वापरू शकता. आता 1 ते 2 वेळेस स्वच्छ पाण्याने हा तांदूळ धुवून घ्यायचा. बऱ्याचदा त्याला बोरिक पावडर लावलेलं असतं, म्हणून ते तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावेत आणि किमान 15 मिनटं तरी ते भिजत ठेवावेत. आता 15 मिनिटानंतर आपण खिचडी पाहतोय. ओपन पॉटमध्ये किंवा ओपन भांड्यात बनवतोय जेणेकरून खिचडीचा गिजगा होणार नाही. त्यासाठी 2 ते 3 चमचे साजूक तूप वापरले. अर्थातच प्रसाद आहे म्हणून आपण इथे वापरलेलं आहे तूप, हवं तर तेलही वापरलं तरी चालेल. इथे आपण थोडंसं हिंग, त्याचबरोबर मोहरी वापरणार आहे आणि 1 चमचा जिरं, लगेच थोडासा कढीपत्ता आणि साधारणतः 2 हिरव्या मिरच्या, 2 लाल सुक्या मिरच्या वापरायच्या आहेत. सगळी जिन्नसं व्यवस्थित तडतडली की मग यामध्ये 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे चना डाळ ॲड करा. आता सगळी जिन्नसं परत एकदा व्यवस्थित हलवून घ्या. चव छान येण्यासाठी थोडासा अद्रक खिसून वापरायचं आहे किंवा जिंजरची थोडीशी पाव चमचा पेस्ट वापरा. त्यानंतर इथे आपण थोडेसे काजू, एक 8 ते 10 काजू घेतलेले आहेत, तेही आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू छान मस्त फ्राय झाले की मग आता आपण बाकीची पुढील जिन्नस यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला वापरायचे साधारणतः 1 छोटी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे मस्तपैकी तळले गेले पाहिजेत. फोडणीमध्ये जेवढे शेंगदाणे क्रिस्पी होतील तेवढे ते खिचडीमध्ये खाण्यास जास्त चविष्ट लागणार आहेत. हवं तर भाजलेले शेंगदाणे डायरेक्ट तुम्ही या खिचडीकरता वापरू शकता. इथे आता ओल्या नारळाचा चव वापरायचा आहे. साधारणतः 1 कप चव आहे, म्हणजे जेवढा तांदूळ असेल त्याचा तुम्हाला तेवढाच नारळाचा चव वापरायचा आहे, जेणेकरून खिचडी अप्रतिम चवीची तयार होते. इथे आता व्यवस्थित चवसुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये 1 छोटा चमचा हळद पावडर, 1 ते 1.5 चमचा चवीनुसार मीठ वापरायचे आहे. साधारणतः क्वांटिटीनुसार मिठाची क्वांटिटी तुम्ही ठरवू शकता.
सगळी जिन्नस व्यवस्थित परतली गेली पाहिजेत. यामध्ये जो काही ओल्या नारळाचा चव वापरला आहे तोही व्यवस्थित परतला गेला पाहिजे, म्हणजे त्याचा कच्चा फ्लेवर या खिचडीमध्ये राहणार नाही. इथे आता 1 कप आपण बासमती तांदूळ जे भिजत ठेवले होते तेही ॲड केलेले आहेत. फोडणी छान आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारणतः 1 ते 2 मिनटं हाय फ्लेमवर तांदूळ परतून घ्या. आता तुम्ही म्हणाल खिचडीच बनवायची आहे तर तांदूळ का परतावा? तांदूळ यासाठी परतायचं की तांदळाचा गिजगा होत नाही किंवा भाताचा गिजगा होत नाही, एकदम स्मॅशी होत नाहीत, मस्त सुटसुटीत तयार होतात. 1 ते 2 मिनटं छान वाफ काढून घेतली की मग यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. ओपन भांड्यात शिजवत आहोत त्यामुळं साधारणतः तांदळाच्या दुप्पट पाणी वापरावं. जर तुम्ही ही खिचडी कुकरमध्ये बनवत असाल तर अशा वेळी केवळ 1.5 कप पाणी वापरा, 1 कप तांदळाकरता. आता झाकण ठेवून छान मीडियम टू हाय फ्लेमवरच ही खिचडी पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घ्या. एकदा काय पाणी पूर्ण कमी झालं की मग गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा. त्यानंतर पुढील भात 2 ते 3 मिनटं किंवा साधारणतः 5 मिनटं मंद आचेवर वाफवून घ्या. तयार आहे आपली खिचडी बाप्पाच्या प्रसादाची. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, भरपूर असं तूप घाला, म्हणजे छान सुटसुटीत खिचडी आपली तयार होईल. तुम्ही पाहू शकता, चमच्याने मी तुम्हाला काढून दाखवते, प्रत्येक भाताची शीत ही वेगवेगळी झालेली आहे, कुठेही याचा गिजगा वगैरे होत नाही. सगळ्यात महत्त्वाची टीप, या प्रसादामध्ये जर तुम्हाला गोडसर चव आवडत असेल तर थोडासा गूळ किंवा साखर वापरू शकता. याचबरोबर जर तुम्हाला हा भात थोडासा आंबट आवडत असेल तर चिंचेचा कोळ किंवा चिंचेचा पल्प यामध्ये तुम्ही थोडासा ॲड केला तर चव अजून छान येईल. तर अगदी सोप्या भाषेमध्ये हा आपण प्रसाद बनवलेला आहे. बाप्पाच्या प्रसादासाठी दररोज काय बनवावं सुचत नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथून पुढील सगळ्या रेसिपी बाप्पाच्या प्रसादासाठी आपण अपलोड करणार आहोत. तर अशा प्रकारे हा राईस तयार आहे. एका भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये सर्व करा. गरमागरम राईस किंवा खिचडी प्रसादाची तयार. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओला नारळ टाकून ही खिचडी व्यवस्थित सर्व करू शकता किंवा बाप्पाला प्रसाद दाखवू शकता. नक्की ट्राय करा. अजून कुठले डाऊट असतील तर कमेंट करा. तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायला जास्त आवडतील त्याही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.